हे पोरी भोंगे, स्वयंपाक मी करतो ना, तू काय बसली चुलीपाशी? नाही नाही आई, मी आज स्वयंपाक करून बघते.
ए मा, ए मा, मी बी स्वयंपाक करून बघते.
काय करावं माय, या तीन तीन पोरीले सांभाळणं भारीच आहे. एक भोंगी, एक चाटू आणि एक डुग्गा, अशा मला तीन तीन पोरी दिल्या देवानं. पण माझ्या घरचं बेवडं अजून आलं नाही. ते बी घरी आलं तर असं वाटते त्याची आरतीच वाढू. ए मा, ए मा, बाबा येईल आता, स्वयंपाक करू आपण लवकर फटाफट. बाबा आपल्या वावरातून येत असन. हो हो, वावर वावर करता वावर पाहिलं तर अर्धा एकर नाही आणि वावर वावर करता. चला घरात जाऊ आपण. चला लवकर लवकर स्वयंपाक करून घेतो, मग घरचं बेवडं येते ते डोकं खाते.
ए आई आई, आपल्या घरचं ना बेवडं आलं तुझ्या नवरा. आई न मा सारखंच आहे. तुम्ही म्हणा मा, मी म्हणतो आई.
मग बापाला डॅडी म्हणत जा ना.
आई डॅडी ही आपली संस्कृती नाही आहे.
मग काय त्या बापाची संस्कृती दारू पिऊन शिवागाड करणं आणि बोलणं हे आहे. हे मा, बाबा आले नाही का? खूप भूक लागली. आले वाटते, या.
तू काय माझ्या घरात मला आमंत्रण देते या म्हणून?
पोटात आहेच वाटते माई सवत सोबतीले.
हे तीन तीन पोरी दिसल्यासमोर का माई भूकच गायब होते.
हे तिन्ही पोरी तुमच्याच होय ना? का म्या कुकून उसने आणल्या?
नाही नाही, हे काट्या माझ्या नाही. मला तर आता एक पोरग पाहिजे.
त्यासाठी तुम्हाला दुसरं लग्न करावं लागेल या वयात.
हो हो, आपल्या वावराले वारीस नाही पाहिजे का? आपल्या घराचा चिराग नाही पाहिजे का? माये नाव वाढवाले पाहिजे नाही का पुढं?
हो, मोठं वावर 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 करता, वावर आहे तरी किती? अर्धा एकर. त्याच्यासाठी दुसरं लग्न करायला निघाले. आणि तुम्हाला कोण देणे या वयात पोरगी? हे मा, करू दे ना लग्न, आम्हाला भाऊ होयन, रक्षाबंधन दे, राखी बांधाले.
पाय माई काट्टी तरी समजदार आहे.
चला जेवून घ्या आता सगळेजण.
मी उद्याच एक बायको करून आणतो पोरगास पोरासाठी.
हो हो, पहिले तिला पोरगं होऊ दे जा, मग बायको कर जा, म्हणजे 100% बरोबर होईल.
अशानं ते लोक आपल्या बाबाची धुलाई करण.
धुलाई केली पाहिजे. पा काय म्हणते लहान लहान लेकरं, आता तरी डोक्यात नाही जरा डोकं घाला. या लेकराईपुढे पांचटपणा करू नका, उद्या लेकरं बी तुमचा मान नाही ठेवत जाईल. बाबा बाबा चला आपण जीव, मला खूप भूक लागली. ए पुरे हो, भोंगी, डुग्गा, चाटू, चला जेवण करून घ्या तुमच्या बाबासोबत. चला जेवा बाबा, चाटू, भोंगी जेवा, गोष्टी करू नका, फटाफट जेवा, बाहेर चला.
आई आई, माझं जेवण झालं.
उठ ना मग तू, मला तर जीव दे. हो हो, पोट भरून जेवा. तुमच्या बापापाशी अर्धा एकर जमीन आहे ना, खूप कमाई होती त्याच्यात. हेच तर तीन लेकरं असताना अजून म्हणते तुझ्या बाप चौथं पोरगं पाहिजेच. पाहिजे ना आई, रक्षाबंधनले राखी बांधायला पाहिजे ना भाऊ. वांग्या व्हायला म्हणजे मग समजेन तुम्हाला, आता काय समजते.
वांग्या कशा वायते, आपल्यापाशी अर्धा एकर जमीन आहे ना,
हे भुलू नका, 4 एकरातली अर्धा एकरच राहिली, पुढं ते बी नाही राहीन. मामा आपल्या कोंबड्या कमी होऊन राहिल्या. मला वाटते कोंबड्या माजरीनं नाही तर बोक्यानं नेल्या. आपल्या आपल्या घरी 2 पायाचा बोक्या आहे ना, त्यानंच कोंबड्या इकल्या असून. आई बोक्याले तर 4 पाय असते, 2 पायाचा कसा म्हणतो? ज्यानं नेल्या कोंबड्या त्याला बरोबर समजते.
मग काय कोंबड्या म्या ऐकल्या का बुवा? मला का घराची धुईधानी करायची सवय आहे?
मी तुमचं नाव घेतलं का? यांना 2 पायाच्या बोक्यानं कोंबड्या ऐकल्या, तुम्ही अंगावर घेऊन राहिले.
ते तुया भाऊ आलता त्या दिवशी नाही नेल्या का 2 कोंबड्या?
मा भाऊ काय नेते कोंबड्या, त्याच्या घरीच पोल्ट्री फार्म आहे, काय इथून 2 कोंबड्या नेणार आहे?
अहो बयाड तोंडे आलू बोंडा, त्याच्या घरी पोल्ट्री फार्म आहे, गोष्ट बरोबर आहे, पण हे गावरानी कोंबड्या आहे ना, गावरानी कोंबड्या आणि ते पोल्ट्री फार्मच्या कोंबड्या यायची बरोबरी होते का?
आता जे खाते त्यालाच माहीत, आमच्या काय जिभेला चव माहीतच नाही. बाबा बाबा आपण का नाही पका सहित कोंबडी खाऊ एक.
बयाड तोंडे, तू इथे या मायवानी बयाड तोंडीच आहे का? पकासोबत कोंबड्या खात असते का?
मग तुम्ही त्या दिवशी कोंबड्या ऐकल्या, त्यानं पका सहितच तर नेल्या. आता बरोबर उजेडात आला ना बोक्या कोणता आहे तर? तुम्हाला वावराची वाई करायला पैसे दिले होते, वाई केली का?
पैसे तर दिले ट्रॅक्टरवाल्याले, पण ते येऊनच नाही राहिला, तर मी काय करू?
तुम्ही नक्की पैसे दारूत गमावले असेल, ट्रॅक्टरवाला असा कसा येत नाही? अ आई आई आता आपल्याला कुरड्या पापड करा लागेल ना, आता कधी जवळ येत आहे ना, लोणचं बी करू आपण.
उद्या आपण सर्वजण वावरात जाऊ.
लोक हसन ना, अर्धा एकर वावरून सगळे सगळे चालले म्हणून का पट्टा आहे तुमचा? सुशीला कसं काय येणं केलं? गटाची मीटिंग आहे ना, तिथं साहेब येऊन बसला ना, तुम्ही पैसे घेऊन येतच आहात. गटाचे पैसे सकाळीच तर पाठवले यांच्यापाशी.
आता आपलं भांडं फुटते वाटते, दिसते रंग. आपण तर गटाचे पैसे उडवले दारूतनी. नक्की आता आपण इथून चला जाव, चला गुपचाप गुपचाप निघाव इथून, नाही तर काही आपली खैर नाही.
माझ्या बेवड्यानं आता भरोस केला, नक्की दारूत पैसे उडाले. पाय उठून पळायला बी. ए चाटू, ते आपल्या घरातला ते डब्बा आणबर पत्तीचा, त्याच्यात पैसे ठेवले आहे. आत्ता आणते पैसे. हे घ्या पैसे, दे त्या सखूबाई पैसे दे. हे घ्या सखूबाई पैसे गटाचे. पैसे आणून देत जा बा, नाही तर काळाच्या बाबतीत आठवण राहते तुम्हाला आणि द्याच्या बाबतीत आठवण नाही. अहो माय बाई, काहीतरी असं झालं का? मी पैसे पाठवले होते ना माझ्या घरच्या माणसापाशी, पण नाही दिले त्यांना, दारू तुडवले असं. तुम्ही आणून देत जा पैसे, माणसाचा काय भरोसा आता, काही याच्यात लाजच नाही राहिली. म्हणून तर साहेब लोक आपल्याला पैसे देते, यायला पैसे देत नाही. हे दारू डुबू डुबू मरण तरी बी सुधरत नाही तर. ए काकू, ए काकू, आम्हाला लोणच्यासाठी आंबे देजो ना. आता मी वावरात जाऊ, वावरात जायचं घेऊन यायचं. आई बाबाला जर पाठवलं आणाले तर ते घरी नाही आणणार, इकन कोणाला बी. मग असं करू आई, आपणच जाऊ आंब्यावर आंबे आणाले. हो हो, आता सर्व कामं आपल्यालाच पाहावं लागणार आहे. चला जातो मग शांताबाई, साहेब वाट पाहत असेल. मित्र हो, या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. म्हणून तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.